भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा सण आज देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. श्रावण महिन्यातल्या पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधते आणि ती बांधताना आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि कल्याणासाठी प्रार्थना करते. या बदल्यात भाऊ आपल्या बहिणीला कोणत्याही संकटात तिचं रक्षण करण्याचं वचन देतो. रक्षाबंधनाच्या सणानिमित्तानं आज दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांच्या निवासस्थानी दिल्लीतल्या शाळकरी विद्यार्थिनींनी राख्या बांधल्या आणि या सणाच्या शुभेच्छा दिल्या. लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांना देखील शाळकरी विद्यार्थिनींनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन राखी बांधली. तर छत्तीसगडमध्ये देखील नक्षलग्रस्त सुकमा जिल्ह्यात विद्यार्थिनी आणि इतर महिलांनी सुरक्षा दलाच्या जवानांना राख्या बांधल्या आणि त्यांच्या दीर्घायुष्याची कामना केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जनतेला रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. हा सण भावा बहिणींमधलं प्रेम आणि विश्वास अधिक दृढ करणार आहे, समाजात सौहार्द निर्माण करणार आहे, असं राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.